गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार नगर परिषद भरती 2026 जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, यामध्ये सगळ्यात जास्त पद कर निर्धारण आणि प्रशासकीय अधिकारी या पदाचे आहेत. तर याकरिता ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता कोणते विद्यार्थी उत्तीर्ण असणार आहेत, म्हणजे पात्र असणार आहेत, त्यासोबतच परीक्षा कधी होणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, त्याची वयोमर्यादा, या संपूर्ण बाबीविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून माहिती पाहणार आहोत. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये जे वेगवेगळ्या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, यामधलं नगर परिषद मधलं कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी गट अ, गट ब आणि गट क या तिन्ही वर्गाकरिता आपण ऑनलाईन बॅच सुरू करत आहोत. म्हणजे आजपासून सुरू झालेले आहेत. त्याचे डेमो क्लास तुम्हाला आज आणि उद्या 2 दिवस अवेलेबल होणार आहेत. तर सध्या ऑफर आहे, ही सर्व विषयासहित बॅच उपलब्ध असणार आहे. तर बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत, यामध्ये झालेल्या प्रश्नपत्रिका म्हणजे जे PYQ आहे त्याचा आपण अनालिसिस करून घेणार आहोत, टॉपिक वाईज MCQ, त्यासोबतच व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स हे तुम्हाला बॅच जॉईन केल्यानंतर मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. तर ही ऑनलाईन बॅच आहे, म्हणजे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्हाला रेकॉर्डिंग सुद्धा पाहता येणार आहे आणि अनलिमिटेड आहे, असं काही त्याला 2 व्ह्यूज 3 व्ह्यूज असं नाहीये. तर हे ऑफरमध्ये 2000 रुपयामध्ये तुम्हाला 6 मंथ करिता आपण देत आहोत. तर बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा नंबर आहे 8329588625, या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. तर तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन अजून दिली जाणार आहे. तर आपण बघणार आहोत या ठिकाणी नगर परिषद भरती 2026 करिता जे महत्वाचं पद आहे 723 पदांचं. तर यामध्ये पात्रता, वयोमर्यादा आणि जाहिरात कधी येणार आहे. तर कालची जी अपडेट आलेली आहे यानुसार तुमची जी नगर परिषद आहे प्रथमतः ही MPSC मार्फत एक्झाम होणार आहे. 723 जागा आहे त्याच्या आणि पात्रता यामध्ये कोणत्याही विद्यापीठामधील जे उमेदवार आहेत, कोणत्याही शाखेतील, म्हणजे आर्ट असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल किंवा इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचा असेल किंवा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधील BA ची किंवा कोणतीही पदवी तुम्ही घरी बसून जरी उत्तीर्ण झाला असाल तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरता येणार आहे. याची पात्रता फक्त पदवी आहे, पदवीधारक किंवा आता MPSC exam घेणार आहे त्या कारणाने जे उमेदवार शेवटच्या वर्षामध्ये आहेत म्हणजे फायनल इयरला आहेत त्यांचे एक्झाम होऊन निकाल लागणार आहे, तर पूर्व परीक्षेकरिता ते सुद्धा पात्र आहेत. ज्यावेळेस त्यांना ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे त्यावेळेस त्यांचं प्रोव्हिजनल सर्टिफिकेट, डिग्री सर्टिफिकेट, फक्त मार्क तिथं ऍड करावे लागतात. तर शेवटच्या वर्षामधील विद्यार्थी सुद्धा पूर्व परीक्षेकरिता फॉर्म भरणार आहेत. तर यामध्ये वयोमर्यादा ओपन करिता म्हणजे खुला प्रवर्गामधील जे उमेदवार आहेत म्हणजे महिला असो किंवा पुरुष उमेदवारांकरिता 18 ते 38 आहे. त्यानंतर जे इतर कॅटेगरीमध्ये येतात यामध्ये SC ST असतील, OBC, VJNT, NTB, NTC, NTD किंवा EWS असाल, SEBC असाल, यापैकी कोणत्याही प्रवर्गामधील उमेदवारांकरिता 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा आहे. त्यानंतर जे अंशकालीन उमेदवार आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, भूकंपग्रस्त आहेत, खेळाडू आहेत किंवा जे माजी सैनिक आहेत, माजी सैनिकाकरिता 55 वर्ष वयोमर्यादा आहे आणि जे मी 4 कॅटेगरीमध्ये सांगितलेले आहेत त्यांच्याकरिता 45 वर्ष वयोमर्यादा शिथिलक्षम करण्यात आलेली आहे. तर याचा आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. सर्वांनी आता तयारीला लागायचं आहे आणि जाहिरात साधारणतः हा फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे आता नगर परिषदची आचारसंहिता उद्या संपेल, त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि जानेवारीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीकरिता जे आचारसंहिता लागणार आहे. तर हे सगळं प्रोसिजर फेब्रुवारीमध्ये महिन्यामध्ये सुरू होईल. तुम्हाला त्याच्या अगोदर तुमचा जो पेपरचा पॅटर्न आहे, सिलेबस असेल, कारण मागच्या वेळी जी एक्झाम झालेली आहे 2023 मध्ये तर IBPS company मार्फत एक्झाम होती, त्याच्यामध्ये प्रत्येक पेपर वाईज पासिंग क्रायटेरिया ठेवण्यात आलेला होता. तर MPSC मध्ये सुद्धा तोच क्रायटेरिया असणार आहे. तसेच पूर्व आणि मुख्य परीक्षा असणार आहे. मग पूर्व परीक्षेचा पेपर पॅटर्न काय आहे, किती मार्काला असणार आहे, मुख्य परीक्षा किती मार्काला असणार आहे, त्यासोबतच कोणत्या पदाकरिता मुलाखत ठेवण्यात आलेली का, म्हणजे यामध्ये वर्ग करण्यात आलेले आहे, अ चं पद सुद्धा पद आहे, गट ब चं आणि गट क चं सुद्धा आहे. तर आपल्याला या अनुषंगाने तयारीला लागायचा आहे, अभ्यास करायचा आहे. यामध्ये आपण सर्व म्हणजे मराठी असेल, इंग्लिश असेल, गणित, बुद्धिमत्ता, जीके मध्ये इंडियन पॉलिटी असेल, हिस्ट्री असेल, जिओग्राफी असेल, करंट अफेअर्स, त्यानंतर इंडियन इकॉनॉमी आहे आणि बेसिक सायन्स, याकरिता डबल अकॅडमीमध्ये तज्ज्ञ फॅकल्टी उपलब्ध आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला परीक्षेमध्ये जास्तीत जास्त कसे मार्क पडतील त्याकरिता आपण आतापासून बॅच सुरू करत आहोत. तसेच जे रेग्युलर बॅच आहे 2000 रुपयामध्ये, त्यासोबतच नगर परिषद भरतीकरिता स्पेशल मेंटरशिप बॅच म्हणजे पर्सनल गायडन्सची बॅच आहे. तर ही कोणत्या विद्यार्थ्यांकरिता असणार आहे? जे विद्यार्थी नुकतेच या स्पर्धा परीक्षेमध्ये आलेले आहेत, ज्यांना अनुभव नाहीये किंवा ज्यांना खूप वर्ष झाले अभ्यास करतायत परंतु मार्क पडले नाहीत, म्हणजे अंतिम निवड यादीमध्ये नाव आलेलं नाही, कुठेतरी वेटिंग लिस्टला नाव येत आहे. त्यासोबतच काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांना वय म्हणजे एज बार होत आहे, शेवटचं वर्ष आहे, तर एका वर्षामध्ये त्यांना जर पास झाले तर ठीक, नाही तर मग एक्झाम देता येणार नाही. अशा 3-4 प्रकारच्या विद्यार्थ्यांकरिता पर्सनल गायडन्सच्या बॅचमध्ये आपण काय देणार आहोत? सगळ्यात महत्वाचं आहे कॉलिंगवरती किंवा तुम्हाला झूम मीटिंगच्या माध्यमातून दर 8 दिवसामध्ये पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे. म्हणजे काय करायचं आहे, कसा अभ्यास करायचा आहे, तुमचे कन्सेप्ट क्लिअर केले जाणार आहे, जे वीक सब्जेक्ट आहे ते स्ट्रॉंग करून देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. प्लस यामध्ये रात्रीच्या वेळेमध्ये म्हणजे 8 ते 11च्या वेळेमध्ये तुम्हाला आठवड्यामध्ये 3 पेपर म्हणजे प्रत्येक विषयाच्या 4-4 टॉपिकवरती पेपर आपण आयोजित करणार आहोत. ते तुम्हाला वेगळ्या ॲपमध्ये सॉल्व्ह करता येणार आहेत. तुम्ही पेपर सॉल्व्ह केला किंवा नाही ते आम्हाला इथं बसल्या जागी कळणार आहे. मग तुम्हाला किती मार्क पडतायत, कोणत्या टॉपिकमध्ये कमी आलेले आहेत, त्याच्यावरचं म्हणजे अनालिसिस दुसऱ्या दिवशी आपण स्पेशल म्हणजे रेग्युलर सोडून पर्सनल गायडन्सचे जे लेक्चर आहे ते वेगळे असणार आहेत, त्याला वेगळे टीचर सुद्धा असणार आहेत. तर असं एकंदरीत. आणि सर्वात महत्वाची बाब आहे या ठिकाणी तुम्हाला ज्या प्रिंटेड नोट्स आहेत त्या घरपोच अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. तर ही पर्सनल गायडन्सची बॅच जॉईन करण्याकरिता 83295888625 नोट डाऊन करून घ्या, नंबर सेव्ह करून घ्या, स्टेटस वगैरे आपले दिसतील मोबाईलवरती. ओके, अपडेट सगळं काही तुम्हाला, प्लस सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून जे अपडेट येणार आहे एक्झाम रिलेटेड ते सुद्धा समजणार आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की आपला अभिप्राय कळवा, कमेंट करा, आवडला असेल नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. आणि सर्वात महत्वाची बाब म्हणजे अभ्यासाच्या तयारीला लागा. ठीक आहे, thank you.